नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर पंधरा ऑगस्ट या दिवशी जवळपास तीन जाहिराती वेगवेगळ्या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. सो ज्यांना कोणाला माहीत नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. आणि पात्रता नेमकं फक्त दहावी पासवर या जॉब्स आहेत, म्हणजेच एकत्रित ग्रुप क आणि डच्या सुद्धा म्हणू शकता. आणि याच्यामध्ये हे सगळ्या ज्या जॉब्स आहेत त्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये आहेत, म्हणजे परमनंट आहेत, कॉन्ट्रॅक्ट लेवलच्या वगैरे नाही आहेत. तर सर्वात अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जे तुमच्या मित्रमैत्रिणी जे तयारी वगैरे करत आहेत त्यांनासुद्धा याची कल्पना येऊ द्या. तर सगळ्यात पहिली जाहिरात ज्याच्यापासून तुम्ही अवेअर असाल माझ्यामते, तर ही जी आहे ती जळगाव जिल्ह्यामध्ये जो अमळनेर तालुका आहे तर त्या तालुक्यामध्ये जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तर त्या ठिकाणची ही जाहिरात आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला जवळपास एक ऑलमोस्ट जागा तशा जास्त नाही आहेत बट बऱ्यापैकी आहेत. म्हणजे तुम्ही जर त्या क्षेत्रामध्ये असाल जवळपास तर तुम्हाला एक चांगली संधी आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून अप्लाय करू शकता, असं नाही की तिथल्याच क्षेत्रातले व्यक्ती वगैरे विद्यार्थी वगैरे अप्लाय करू शकतात, सगळीकडले करू शकतात, त्यात काही विषय नाही. तर पाहून घ्या व्यवस्थितरित्या, जास्तीत जास्त एक शिपाईच्या जागा आठ आहेत आणि ओव्हरऑल जर बघायला गेलं तर एक एकोणीस जागा त्या ठिकाणी आहेत. परत याची जी काही पात्रता वगैरे आहे ती सगळी पात्रता आहे. हे सगळ्या जाहिराती मी ऑलरेडी टेलिग्रामला टाकलेल्या आहेत, बाकी ज्या काही आहेत त्या पाहून घ्या. आता राहिला प्रश्न तुमचे जे अर्ज वगैरे आहेत ती जे आहे ते तुमचे पंधरा तारखेपासून म्हणजेच पंधरा ऑगस्टपासून ते जवळपास चौदा सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी असणार आहेत. बाकी जे काही असतील अपडेट वगैरे ते तुम्हाला मिळत जातील. आता पाहून घ्या, आता ज्यांना कुणाला अप्लाय वगैरे करायचं असेल करू शकता. आणि याच्यासाठी आवश्यक असलेलं जे काही स्टडी मटेरियल आहे ते ऑलरेडी माझ्याकडे आहे, ज्यांना कुणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करून द्या आणि खाली माझा नंबर आहे. ओके, ही झाली पहिली जाहिरात. आता दुसऱ्या जाहिरातीकडे वळूयात. आता हे बघा, हे सगळ्यांना माहीत असेल जे डी एम ई आर म्हणू शकता किंवा जी एम सी मुंबईमध्ये जवळपास हे सगळ्यात मोठी भरती म्हणण्यापेक्षा काय दोनशे दहा जागा आहेत. हे फक्त गट डच्या आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला माझ्या तरी मते फक्त आणि फक्त दहावी पासवर तुम्हाला अर्ज या ठिकाणी करता येतो. आणि इथं जे आहे पात्रता माझ्या मते असं काही स्पेसिफिक किंवा वेगळी नाही आहे की याच्यासाठी असं मोठ्या प्रमाणात पात्रता वगैरे आहे. फक्त तुमचं दहावी पास जरी असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. अर्ज वगैरे ऑलरेडी सुरू झालेले आहेत. ही सगळी एक मोठ्या प्रमाणात जाहिरात आहे, पाहून घ्या. ही सुद्धा पी डी एफ मी ऑलरेडी टाकलेली आहे. सो एकत्रित सांगायला गेलं तर काय एक चांगली सुवर्णसंधी आहे बरं. तुम्ही या ठिकाणी पेमेंट पाहू शकता, पाहून घ्या. हे अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे ते स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत अशा अशा पद्धतीनं पेमेंट तुम्हाला मिळणार आहे. सो ज्यांना कोणाला अप्लाय करायचं असेल करू शकता. याच्यासाठी आवश्यक असलेलं स्टडी मटेरियलसुद्धा अवेलेबल आहे.
आणि तिसरी जाहिरात सांगण्यापेक्षा सरळ सरळ इथंच सांगतो. आता हे अशा पद्धतीनं चारच विषय आहेत तुमचे, जे की तुम्हाला शंभर प्रश्न, दोनशे गुण आणि वेळ दोन तासापुरता मर्यादित तुम्हाला दिला जाईल. हे अशा पद्धतीनं आहे. परत वन फोरचे तुमचे काय म्हणू शकता, निगेटिव्ह मार्किंगसुद्धा आहे. खूप जणांना वाटत असेल की नसेल, आहे बरं, हे लक्ष ठेवा. ॲज it is अशाच पद्धतीची जाहिरात जी आहे ती जी पुणे पुणेमध्ये जे काही ससून हॉस्पिटल आहे डी एम ई आर अंतर्गत, तर त्याच्यामध्ये सुद्धा जागा निघालेल्या आहेत. जवळपास तिथं तीनशेच्या ओपन जागा आहेत. सो त्यामध्ये सुद्धा अप्लाय करू शकता. त्याचेसुद्धा अर्ज वगैरे सुरू झालेले आहेत. आता याचे अर्ज अठरा तारखेपासून, ओके, हे सुद्धा सुरू हां होतील. ओके, सो अशा पद्धतीनं हे सगळं व्यवस्थित वाचून घ्या. काही डाऊट असतील पाहून घ्या, विचारपूस करू शकता. परत बघा, आता हे सगळं अशा पद्धतीनं दिलेलं आहे. ते तुमची निवड जी आहे ती प्रेफरन्सनुसार किंवा तुमच्या मार्क्सनुसार ते तुम्हाला देतील. सो अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. परत तिसरी जाहिरात ती जी एम सी पुणेची आहे, तीसुद्धा जशी प्रसिद्ध होईल त्याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो. आता ज्यांनी ज्यांनी दहावी पासावं केलेलं आहे त्यांना हे जमेल, त्यांच्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा कळू द्या आणि ते सुद्धा स्पर्धेच्या युगामध्ये उतरू द्या. त्यांना एक साधं का असे ना कशा पद्धतीची परीक्षा वगैरे असतं त्याचीसुद्धा चाचणी कळून जाईल आणि जे ऑलरेडी तयारी करत आहेत त्यांना एक चांगली संधी आहे. सो प्रयत्न करा, होऊन जाईल. जास्त काय हार्ड लेवलचं नाही आहे इथं. ओके, सो ज्यांना कुणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करून द्या. खाली माझा नंबर आहे, ऑलरेडी स्टडी मटेरियल प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, धन्यवाद.